नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोरोची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी आनंदी आमचे यांची बिनविरोधी निवड. कोरोची येथील ग्रामपंचायतीच्या पदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपा ताराराणी आघाडी व शिवसेना शिंदे गटाच्या आनंदी अरुण आमते यांची बिनविरोधी निवड केली. गटांतर्गत ठरल्याप्रमाणे उपसरपंच संजय कांबळे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने व हा राजीनामा मासिक सभेत मंजूर झाल्याने पद रिक्त होते. तर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठीची निवडणूक प्रक्रिया सरपंच संतोष भोरे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सभेत सरपंच भोरेसह ग्रामपंचायतीचे 11 सदस्य उपस्थित होते. उपसरपंच पदासाठी स्नेहल कोरोचीकर, अश्विनी चव्हाण, सतीश सूर्यवंशी, आनंदी आमते या 4 सदस्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र गटांतर्गत झालेल्या निर्णयानुसार अन्य 3 उमेदवारांनी अर्ज माघार घेतले. त्यानंतर आनंदी आमते यांचा एकमेव अर्ज रिंगणात राहिल्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोधी निवड झाल्याचे सरपंच संतोष भोरे यांनी जाहीर केले. आमते यांचे आमदार राहुल आवाडे यांनी अभिनंदन केले. तर यावेळी सतीश सूर्यवंशी, आनंदा लोहार, शीतल पाटील, विकी माने, संजय कांबळे, हलिमा संधी, स्नेहल कोरोचीकर, अश्विनी चव्हाण आदी उपस्थित होते. निवडीनंतर भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व समर्थकांनी गुलालाची उधळण करीत आनंद साजरा केला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.